नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. जागतिक महिला दिनानिमित्त दिनांक आठ मार्च शनिवार रोजी आमदार शिरीष कुमारजी नाईक व नंदुरबार जिल्हा परिषद माजी अध्यक्षा सौ रजनीताई नाईक तथा नवापूर तालुका दैनिक पत्रकार संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने युवा व्याख्याते व समाज प्रबोधनकार प्राध्यापक वसंत हंकारे, सांगली यांचे विद्यार्थ्यांच्या आयुष्याला दिशा देणारे प्रेरणादायी व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले आहे. पालक महिलांसाठी आणि समाजविरोधी पाऊल उचलणाऱ्या युवक युवती व आमच्या आई बहिणींसाठी मातापित्यांची महती व त्यांनी आपल्यासाठी केलेल्या कबाड कष्टांची जाणीव करून देणारे, अंगावर शहारे आणणारे, डोळ्यात अश्रू तरळण्यास भाग पाडणारे, प्रत्येकाने ऐकतच राहावे असे हृदयस्पर्शी व्याख्यान तरुण मुला मुलींना न समजलेले आईबाप या विषयावर समाज प्रबोधनकार प्राध्यापक वसंतजी हंकारे व्याख्यान करणार आहेत. दिनांक आठ मार्च शनिवारी सायंकाळी साडेसात वाजता सरदार चौकात बंधू भगिनी विद्यार्थ्यांनी या जाहीर व्याख्यानाचा लाभ घ्यावा असे आवाहन दैनिक पत्रकार संस्थेचे अध्यक्ष सुधीर निकम, सचिव महेंद्र जाधव व पदाधिकाऱ्यांनी केले आहे. आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.